नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जी कांदे लागवड झाली, त्या कांदे लागवड केल्यानंतर जी महत्त्वाची पहिली फवारणी आहे, अर्थात या ठिकाणी काळा मावा असेल, पिवळा मावा आहे, थ्रिप्स आहे, तुडतुडा आहे, शेंडे करपा म्हणू शकतो. तर पहिली फवारणी करताना कोणते इन्सेक्टिसाईड अर्थात कोणते कीटकनाशक घेणं गरजेचं आहे, कोणतं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे, पाथींची संख्या कशा पद्धतीने वाढेल, तर हे आपल्याला आज या छोट्याशा वेळामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर पहिली फवारणी करताना पहिली गोष्ट आहे की कीटकनाशक महत्त्वाचं कोणतं आहे, का जो हिरवा मावा असेल, पिवळा मावा आहे, तर या ठिकाणी UPL कंपनीचं लान्सर गोल्ड हे आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. 2.5 ते 3 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला वापरून घ्यायचे. दुसरी गोष्ट बुरशीनाशक जो शेंडे करपा म्हणतो, तर आपल्याला या शेंडे करपाला कुठंतरी करपा येऊ नये म्हणून या ठिकाणी UPL कंपनीचा साप या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. करप्यासाठी ते कीटकनाशकसाठी लान्सर गोल्ड, हे दोन गोष्टी झाल्या. निश्चितच पाथींची संख्या वाढली पाहिजे, पोगर चांगल्या पद्धतीने आला पाहिजे, तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी वनिता ॲग्रोकेमिकलचं हायकॉन 60 ते लिक्विड फॉर्मेशनमध्ये पण 3 ml प्रति लिटर या ठिकाणी द्यायचं, म्हणजे काळोखी चांगली राहील, पाथींची संख्या पण वाढेल आणि पोगर पण तयार होईल. तर ह्या तिसरी गोष्ट आपल्या ठिकाणी करून घ्यायची. आणि विशेष म्हणजे महत्त्वाची गोष्ट राहणार आहे की ती प्रत्येक वेळेला आपल्याला कंटिन्यू ॲड करायची. सिलिकॉन एक तो स्टिकर असेल किंवा प्लेन सिलिकॉन असेल, ते आपल्याला या ठिकाणी 2 ml प्रति लिटरने स्प्रे करून घ्यायचं आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीने पाथींची संख्या पण राहील आणि विशेष म्हणजे तहाट पण राहील. म्हणजे चारच गोष्टी, चारच न्यूट्रिशन, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक सिलिकॉन किंवा स्टिकर म्हणू शकतो. हे चारच गोष्टी आपल्याला स्प्रेच्या माध्यमातून कव्हर करायच्या. आणि विशेष म्हणजे फवारणी करताना प्रत्येक वेळेला सकाळी सकाळी मॉर्निंग हवर्सलाच करून घ्यायची. तर ह्या पद्धतीमध्ये नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये आपले कांदा रोपाची जी पहिली फवारणी आहे ही सक्सेस ठरवा. तर निश्चितच ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो.